पोलिसांचा नाद करायचा नाही. पोलीस आणि कुख्यात चेन स्नॅचरचा काही मिनिटांचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. तब्बल अर्धा किलोमीटरचा पाठलाग, दाट वस्तीचा परिसर, गुंडांच्या कुटुंबियांची दादागिरी आणि पोलिसांनी जीवाची बाजी लावून आरोपीला ठोकलेल्या बेड्या, हे सगळे एखाद्या ॲक्शन मूवीपेक्षा कमी नाहीये. नेमका हा प्रकार कुठे घडला, सीसीटीव्हीतला आरोपी नेमका कोण, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओमधून घेणार आहोत. ही दृश्य कल्याणच्या झोन परिसरातील आहे. सुसाट धावणारा हा आरोपी कुख्यात चेन स्नॅचर julfikar irani आहे आणि त्याच्या मागे सिव्हिल ड्रेसमध्ये धावणारे कल्याण पोलीस आहेत. जुल्फेकार इराणी हा कुख्यात गुंड आहे. त्याच्यावर मुंबईत अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. हा मुंबई पोलिसांच्या हिटलिस्टवरचा आरोपी अचानकच कल्याण पोलिसांच्या रडारवर आला आणि त्यानंतर सगळा थरार घडला. पोलिसांना चकवा द्यायला जुल्फेकार आपल्या एरियात शिरला. छोट्याशा गल्ल्यातून तो पोलिसांना चकमा देत पळत होता, पण पोलीसही तो जाईल तिथे त्याचा पाठलाग करत होते. इराणीला या सगळ्या गल्लीबोळा तोंडपाठ होत्या, पण त्याचा विशेष फरक पडला नाही. पोलिसांनी चेन स्नॅचरच्या मुसक्या आवळल्याच, पण पोलिसांसमोरच्या अडचणी कमी झाल्या नव्हत्या, कारण पोलिसांना आता इराणीच्या कुटुंबियांचा सामना करावा लागणार होता. इराणीला अटक करून पोलीस गाडीजवळ आणतात, पण तिथेच काही महिला पोलिसांची गाडी रोखण्याचा प्रयत्न करतात. पोलिसांनी त्याला घेऊन जाऊ नये म्हणून त्या महिला अक्षरशः हुज्जत घालतात. अखेर हाही अडथळा पार करत पोलीस इराणीला सोबत घेऊनच जातात. पोलिसांचा या फिल्मी स्टाईल थरार सध्या कल्याणमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. जीवाची बाजी लावून पोलिसांनी कुख्यात आरोपीला बेड्या ठोकल्यात. आता कल्याण पोलीस या गुंडाला मुंबई पोलिसांच्या स्वाधीन करणार आहेत. इराणीला अटक केल्यामुळे अनेक गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यामुळेच कल्याण पोलिसांच्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक होतंय. तुम्हाला या पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईबद्दल काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.